मित्रांनो, Maharashtra च्या कारागृह विभागामध्ये दोनशे पंचावन्न जागांसाठीची पदभरती मित्रांनो सुरू झालेली आहे. तर मित्रांनो त्याच्यामध्ये ऑनलाईन फॉर्म तुम्हाला भरायचा आहे टी सी एस कंपनीच्या पोर्टलवर. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये ऑनलाईन फॉर्म जो आहे तो कशा पद्धतीने भरायचा आहे, कुठे कुठे मित्रांनो तुम्हाला काय माहिती टाकायची आहे, बऱ्याच ठिकाणी मित्रांनो काही डिटेल्स टाकायचे आहेत विद्यार्थ्यांना ते समजत नाही आणि तुम्ही कुठे फॉर्म भरायला जरी गेलात तरी देखील मित्रांनो डिटेल्स जे आहेत ते तुमच्या चुकवले जातात. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ जो आहे तो एकदा पाहून घ्या. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही फॉर्म जो आहे तो कुठेही भरला, कोणाकडून भरून घेतला किंवा स्वतःही भरला तरी मित्रांनो काही हरकत नाही, कारण की गोष्टी तुम्हाला स्वतः माहीत असतात. ठीक आहे. तर मित्रांनो कारागृह विभागामध्ये पात्रता काय काय आवश्यक आहे, लिपिक आणि कनिष्ठ लिपिक याच्यासाठी तर कोणतीही डिग्री चालते, परंतु मित्रांनो इतर जी पद आहेत तर त्यांच्यासाठी काय पात्रता आहे, तर मित्रांनो त्याची सविस्तर जाहिरात जी आहे ती मित्रांनो तो एक व्हिडिओ आपण टाकलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तसंच मित्रांनो तुम्हाला टेलिग्रामला सुद्धा त्याची लिंक दिसत असेल. सोबतच मित्रांनो आपल्या प्रॅक्टिस एक्झाम प्रिपरेशन ॲपवर एक जबरदस्त ऑफर चालू आहे. तर मित्रांनो इथे जवळपास तुम्हाला पंचेचाळीस टक्के डिस्काउंट जो आहे तो दिलेला आहे. ऑलरेडी मित्रांनो आपली फीस जी आहे ती कमीच आहे, त्याच्यावर सुद्धा मित्रांनो तुम्हाला एवढा डिस्काउंट जो आहे तो दिलेला आहे. तुम्ही कोणत्याही पदासाठी अर्ज केला असेल तर मित्रांनो तुम्ही काय करायचंय, खाली तुम्हाला लिंक दिलेली आहे तर लिंकवर मित्रांनो क्लिक करायचंय. वेगवेगळे टेस्ट सिरीज आहे, तिथून मित्रांनो टेस्ट सिरीज तुम्ही जॉईन करू शकता, बॅचेस सुद्धा मित्रांनो तुम्ही जॉईन करू शकतात आणि मित्रांनो तुमचा अभ्यास जो आहे तो आणखी चांगल्या पद्धतीने करू शकतात. आणि महत्त्वाचं मित्रांनो इथे जे टेस्ट सिरीज तुम्हाला दिलेलं आहे ते एक्झाम पॅटर्ननुसार मित्रांनो बनवलेलं आहे आणि प्रत्येक प्रश्नाचे जे आहे ते डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन आहे. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही इथे जॉईन करायला काही हरकत नाही, फीस देखील फार कमी आहे. तर चला मित्रांनो ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो तुम्हाला ही लिंक जी आहे ती कुठे मिळेल ऑनलाईन फॉर्म भरण्याची, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जाहिरात तुम्हाला वाचायची असेल ती सुद्धा तुम्ही वाचू शकतात किंवा तो व्हिडिओ पाहू शकतात. तर मित्रांनो कधीपासून फॉर्म सुरू झाले, तर आजपासून मित्रांनो फॉर्म सुरू झाले आणि एकवीस तारखेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकतात. तर तुम्हाला सुरुवातीला काय करायचं, रजिस्ट्रेशन करायचं. लॉग इन लगेच करता येणार नाही, आपल्याकडे I D password नाही आहे, तर रजिस्ट्रेशन या बटनावर क्लिक करायचं. रजिस्टर या बटनावर क्लिक केल्याबरोबर अशा प्रकारची विंडो जी आहे ती ओपन होईल. ठीक आहे, तुम्ही मोबाईलवर सुद्धा मित्रांनो रजिस्ट्रेशन जे आहे ते करू शकतात. तर इथे पहा तुम्हाला वैयक्तिक माहिती जी आहे ती भरायची. इथे उमेदवाराचं पहिलं नाव टाकायचं आहे. मित्रांनो इथं जे आहे तुम्ही पूर्ण नाव टाकायचं आहे आणि हे जे तुमचं नाव आहे तर हे नाव कुठून पाहून टाकायचं आहे, तर मित्रांनो दहावीच्या तुमच्या सर्टिफिकेटवर ज्या पद्धतीने नाव आहे त्याच पद्धतीने टाकायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर नावात बदल झालाय का, झाला असेल तर येस करा, अन्यथा इथे नाही म्हणा. त्याच्यानंतर इथे जन्मतारीख जी आहे तुम्हाला टाकायची आहे, निवडायची इथून. तर मित्रांनो जी काही जन्मतारीख असेल तुम्ही इथून निवडू शकतात. यावर क्लिक केल्यानंतर बघा तुम्ही व इयर सुद्धा निवडू शकतात. जे काय असेल मित्रांनो इथे सिलेक्ट करायचं आहे आणि टाकायचं आहे. पुढे तुमचं वय जे आहे ते कॅल्क्युलेट होऊन येऊन जाईल. इथे तुमचं जेंडर मेल फिमेल जे काय असेल ते टाकायचं. त्यानंतर इथे तुमचा मोबाईल नंबर जो आहे तो टाकायचा आहे. तुम्हाला मोबाईल नंबर कन्फर्म करायचा आहे. मोबाईल नंबर मित्रांनो चालू असेल तर याच्यावर तुम्हाला एस एम एस जे आहे ते येत असतात. ईमेल I D सुद्धा मित्रांनो तुमचा जो ईमेल I D चालू आहे त्याच्यावर ईमेल ईमेल I D व्यवस्थित टाकायचा आहे, कारण की याच्यावर तुम्हाला I D password जो आहे तो जनरेट होत असतो. त्यानंतर ईमेल I D इथे पुन्हा एकदा कन्फर्म करायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला परीक्षा जिथे द्यायची तर तीन सेंटर तुम्हाला निवडायचे, रेफरन्स द्यायचे. तर मित्रांनो पहिलं सेंटर जे आहे तुमच्या जवळचं द्या. ठीक आहे, त्याच्यानंतर मित्रांनो दुसरं सेंटर जे आहे ते तुमच्या आणखी थोडंसं जवळ असेल ते द्या, कारण की पहिलं नाही मिळालं तर दुसरं मिळतं आणि दुसरं नाही मिळालं तर तिसरं मित्रांनो मिळून जातं. आणि बऱ्याच वेळेस मित्रांनो असं होतं की जिथे जागा जास्त जास्त फॉर्म आले तर टी सी एसने तिन्ही निवडले सेंटरपैकी नाही देत, परंतु मित्रांनो याच्यासाठी जागा कमी, एवढे जास्त फॉर्म याच्यामध्ये येणार नाही आहेत. तर मित्रांनो याच्यासाठी जे आहे तुम्ही निवडलेले सेंटरच मिळून जाईल, त्याच्यामुळे तुम्ही पहिलं सेंटर जे आहे ते व्यवस्थित जवळचं निवडायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर हे टिपवर क्लिक करायचं आहे आणि जनरेट ओ टी पी या बटनावर क्लिक करायचं आहे. इथे हा कॅप्चा टाकायचा आहे तुम्हाला, त्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. तर ओ टी पी जो आहे तुम्हाला मोबाईलवर पण येतो आणि ईमेलने पण जातो. त्यानंतर व्हॅलिडेट ओ टी पी या बटनावर क्लिक करायचं आहे, त्यानंतर क्लोज म्हणायचं आहे. त्याच्यानंतर इथे बघा I agree या बटनावर क्लिक करायचं आहे आणि जो कॅप्चा तुम्हाला दिसतोय तो कॅप्चा इथे टाकून द्यायचा आहे. त्यानंतर रिव्हरीफाय या बटनावर क्लिक करायचं आहे. तसं तुम्ही याच्यावर क्लिक करता तर मित्रांनो ते पहा तुमचे प्रत्येक नाव येऊन जातं, त्याच्यानंतर बाकी डिटेल्स तुम्ही टाकले ते येऊन जातात. तर प्रत्येक याच्यावर जे आहे ते इथे टिक करून घ्यायचं आहे. नाव वगैरे मित्रांनो पूर्ण टाकायचं आहे. मी तुम्हाला इथे डेमो जो आहे तो दाखवतोय, त्याच्यामुळे मित्रांनो इथे जे आहे ते मी अशा पद्धतीने टाकलंय. ठीक आहे, नाव तुमच्या दहावीच्या सर्टिफिकेटवर ज्या पद्धतीने असेल तसं टाकायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो सबमिट केल्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला काही चेंजेस करता येत नाही, त्याच्यामुळे मित्रांनो डिटेल जे आहे ते व्यवस्थित एकदा पुन्हा पाहून घ्यायचे आहे. ठीक आहे, त्यानंतर ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. तर पहा मित्रांनो अशा प्रकारे रजिस्ट्रेशन तुमचं झालेलं आहे. त्याच्यानंतर इथे रजिस्ट्रेशन नंबर येऊन जातो, कॉपी वगैरे करून घ्यायचा आहे किंवा मित्रांनो तुम्हाला एस एम एसने सुद्धा मिळून जातो आणि ईमेलला सुद्धा मिळून जातो. तर तो एक सेव्ह करून ठेवायचा आहे, त्याचा स्क्रीनशॉट वगैरे काढून ठेवायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर काय करायचं, पोस्ट सिलेक्शन या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर click here to fill application form यावर क्लिक करायचं आहे. तर तुमच्यासमोर ॲप्लिकेशन फॉर्म जो आहे तो ओपन होईल. आता रजिस्ट्रेशन आपलं झालेलं आहे, आता आपल्याला भरायचा आहे फॉर्म. तर पहा इथे तुम्हाला पर्सनल डिटेल्स टाकायचे आहे. इथे तुम्हाला पोस्ट नेम निवडायची, क्लर्क, सिनियर क्लर्क, लिपिक, कनिष्ठ लिपिक, बाकी काय बाकी सगळ्या पदांची पात्रता मित्रांनो तुम्ही एकदा पाहून घ्यायचं आहे. वॅकन्सी मॅट्रिक्स चेक करायचं आहे आणि त्यानुसार मित्रांनो इथे पोस्ट जी आहे ती सिलेक्ट करायची किंवा अप्लाय करायचं आहे. बाकीच्या पदांसाठी मित्रांनो पाच, दहा, एक एक, दोन दोन अशी पद आहेत. परंतु मित्रांनो कनिष्ठ लिपिक याच्यासाठी जवळपास मला वाटतं की एकशे पंचवीस पद आहेत आणि वरिष्ठ लिपिकसाठी काहीतरी एकतीस का बत्तीस अशी पद आहेत. ठीक आहे, ते मित्रांनो वॅकन्सी मॅट्रिक्स प्रॉपर पाहून तुम्ही टाकायचं आहे. ठीक आहे, आता मी वरिष्ठ लिपिक हे एक पद निवडलं, लिपिक हे पद निवडलं. त्यानंतर इथे पहा तुम्हाला वैवाहिक स्थिती जी आहे ती तुमची इथे टाकायची, मॅरिड अनमॅरिड जे असेल ते इथे टाकायचे. त्याच्यानंतर इथे वडिलांचं नाव टाकायचं आहे, पूर्ण नाव, इथे आईचं नाव टाकायचं आहे पूर्ण पूर्ण, किंवा मित्रांनो फक्त नाव लिहिलं तरी चालेल किंवा पूर्ण नाव लिहिलं तर बेटरच. त्याच्यानंतर Maharashtra चे रहिवासी आहात का, येस म्हणायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट जे आहे त्या डोमिसाईल सर्टिफिकेटच्या वरती ऑफिस ऑफ तहसीलदार किंवा ऑफिस ऑफ जे काय असेल तिथून तुम्ही ऑफिस जिथून मित्रांनो तुम्ही डोमिसाईल काढला असेल ते टाकायचं आहे. त्यानंतर इथे डोमोसाईल तुम्ही कधी काढले, डोमोसाईल तुम्हाला कधी मिळालं त्याची डेट टाकायची. त्याच्यानंतर इथे डोमोसाईलचा नंबर टाकायचा आहे तुम्हाला. मित्रांनो जावक नंबर असतो तो नंबर मित्रांनो इथे डोमिसाईलचा टाकायचा आहे. ठीक आहे, तुम्ही इथे मित्रांनो नो केलं तर तुम्हाला हा फॉर्म जो आहे तो घेणार नाही. हे बघा मी क्लिक करून पाहिलं, you are not eligible for this post, तर तुम्हाला ते येसच करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर इथे रिझर्वेशन कॅटेगरी निवडायची ज्या प्रवर्गातून तुम्हाला अप्लाय करायचं आहे. तर इथे मी ओपन सिलेक्ट करतोय. बाकी मित्रांनो तुम्ही जी पण कॅटेगरी निवडतात तर तुम्हाला इथे कास्ट सर्टिफिकेटचे डिटेल्स वगैरे जे आहे ते टाकावं लागतील आणि सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला अपलोड करावं लागेल. इथे जन्मखून मित्रांनो तुमच्या शरीरावर असेल एखादे तर टाका, नसलं तर नाही टाकलं तरी चालतंय. त्याच्यानंतर इथे तुम्हाला मित्रांनो एक कुठलंही ओळखपत्र जे आहे ते लागेल, त्याच्यामध्ये पॅन कार्ड येईल, ड्रायव्हिंग लायसन किंवा वोटर I D, passport जे काय असेल मित्रांनो ते इथे एक टाकून द्यायचं. कुठलं एक टाकायचं, सगळे टाकत बसायचे नाही. इथं पॅन कार्ड मित्रांनो मी टाकतोय, तर पॅन कार्डचा इथे तुम्हाला नंबर टाकायचा आहे. नंबर जो आहे तो व्यवस्थित टाकायचा आहे. त्यानंतर इथे पॅन कार्डवर जसं नाव असेल तसं टाकायचं आहे. पॅन कार्डवर बघून टाकायचं आहे मित्रांनो, जसं असेल तसं. ठीक आहे. त्याच्यानंतर इथे या टिकवर क्लिक करायचं आहे आणि सेव्ह या बटनावर क्लिक करायचं आहे. तर पहा आपला फॉर्म जो आहे तो डाटा सेव्ह झालेला आहे. त्याच्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट यावर क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो काही ॲडिशनल डिटेल्स आहेत, महत्त्वाचे आहेत, व्यवस्थित लक्ष द्या. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य असेल तर येस करा, नसेल तर मित्रांनो नो करा. कर्मचारी असाल केंद्र सरकारचे किंवा राज्य सरकारचे तर येस करा. प्रकल्पग्रस्तांनी इथे येस करायचं आहे, भूकंपग्रस्तांनी इथे येस करायचं आहे, नसाल तर इथे नाही करायचं. अंशकालीन कर्मचारी असाल तर येस करा. माजी सैनिक असेल तर येस करा किंवा इथे नाही करा. त्यानंतर तुम्हाला गुणवंत खेळाडू असाल, आरक्षण घ्यायचं असेल तर येस करावं लागेल. त्याच्यानंतर अपंगत्व तुमचं असेल काहीतरी इथे येस करा. आणि मित्रांनो इथे येस केल्यानंतर तुम्हाला जे आहे ते डिटेल्स वगैरे इथे टाकावं लागतील. ठीक आहे. त्यानंतर इथे स्वातंत्र्य सैनिकांनी म्हणजे फ्रीडम फायटर आहात का, असाल तर येस करा, नसाल तर नाही म्हणा. त्याच्यानंतर ऑर्फन अनाथ कॅटेगरीमध्ये येत असाल तर येस करा किंवा नाही करा. आता मित्रांनो अदर डिटेल्समध्ये जे आहे ते सगळ्या याच्याशी रिलेटेड आहे की काही एक्झामिनेशनमध्ये तुम्हाला डिबार केलं आहे का, तुमच्या विरुद्ध एफ आय आर वगैरे आहे का, तर इथे मित्रांनो सगळं जे आहे ते नो करून टाकायचे. जर रेकॉर्ड कुठं नसेल तुमचं आणि रेकॉर्ड असेल आणि त्याच्यामध्ये तुम्ही निर्दोष सुटला असाल तर इथे येस केलं मित्रांनो तर तुम्हाला इथे केसचे जे आहे ते डिटेल्स इथे टाकावं लागतात. परंतु मित्रांनो शक्यतो इथे नाहीच करा, कोणी तसं नसेलच, फारच असेल मित्रांनो आणि त्याची जास्त डिटेल्स कुठे अवेलेबल नसतील तर इथे सरळ नो करून टाकायचं, काहीच प्रॉब्लेम येत नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो तुम्हाला टाकायचं आहे इथे तुमचा पत्ता. पत्ता मित्रांनो आधार कार्डवर जसं ज्या पद्धतीने असेल तुमचा त्याच पद्धतीने टाका. त्यानंतर इथे देश निवडायचा आहे, भारत इंडियाचे येईल. त्याच्यानंतर राज्य निवडायचं आहे Maharashtra. त्याच्यानंतर जिल्हा निवडायचा आहे तुमचा. त्यानंतर इथला इथे पिनकोड टाकायचा आहे तुम्हाला, व्यवस्थित पिनकोड टाकायचा आहे. त्याच्यानंतर परमनंट ॲड्रेस आणि तुमचा व्यवहाराचा पत्ता किंवा करस्पॉन्डन्स ॲड्रेस सेम असेल तर मित्रांनो येस वर क्लिक करा. दोन्ही पत्ते मित्रांनो तुमचे एकच येऊन जातील. ठीक आहे. एवढं झाल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं. आता मित्रांनो महत्त्वाचा पार्ट आहे कम्युनि क्वालिफिकेशन अँड एक्सपिरियन्स. तर क्वालिफिकेशनमध्ये तुम्हाला दहावी, बारावी आणि डिग्रीचं जे आहे ते टाकायचं आहे. तिन्ही पण कंपल्सरी आहे मित्रांनो. तर इथे बा जे बोर्ड असेल तुमचं दहावीचं स्टेट बोर्ड असेल तर Maharashtra स्टेट निवडा, इतर असेल सी जी पी ए तर अदर निवडून मग पुढे टाकू शकतात. इथे शाळेचं नाव तुम्ही टाकू शकता. त्यानंतर इथे पर्सेंटेज होते की सी जी पी ए किंवा ग्रेड होते ते निवडायचे. इथे पर्सेंटेज मी निवडलं, किती मार्क्स तुम्हाला मिळाले, त्यानंतर किती पैकी मार्क्स मिळाले म्हणजे टोटल मार्क्स किती होते ते, तर इथे तुमचे पर्सेंटेज जे आहे ते निघून येतील. मी कधी पासआउट झालात तुम्ही ते इथे टाकायचं आहे, इयर निवडायचं आहे. त्याच्यानंतर बारावीचं स्टेट बोर्ड असेल तर स्टेट बोर्ड निवडा. त्याच्यानंतर तुमच्या शाळा किंवा संस्थेचं नाव निवडायचं आहे. त्याच्यानंतर इथे पर्सेंटेज टाकायचं आहे. त्याच्यानंतर किती मार्क्स तुम्हाला मिळाले ते मार्क्स तुम्हाला इथे टाकायचे आहे. त्यानंतर इथे इयर ऑफ पासिंग कधी तुम्ही पासआउट झालात ते निवडायचं आहे. त्याच्यानंतर इथे पात्रता पदवी तर इथे ॲनी डिग्री ते निवडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कोणत्या संस्थेतून तुम्ही उत्तीर्ण झालात ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. वाय सी एम मधून जरी असेल मित्रांनो तरी इथे चालतं, किंवा इतर पुणे युनिव्हर्सिटी, मुंबई कोणतीही असेल किंवा कोणती डिग्री असेल तरी तुमची चालेल. कधी तुम्ही पासआउट झाला त्याची डेट मित्रांनो निवडायची. हे तुमचा निकाल लागल्याची जी मित्रांनो निकाल असेल त्याच्यावर मित्रांनो खाली डेट असते ती पाहून इथे टाकायची. त्याच्यानंतर पर्सेंटेज असेल, सी जी पी असेल, जे काही तुमच्या निकालावर दिलेलं असेल ते मित्रांनो तुम्हाला इथे टाकायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर इथे C G P A multiplying factor असतो. तर मित्रांनो हा जो आहे तो वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीनुसार वेगवेगळा असतो. तुमच्या युनिव्हर्सिटीचा तुम्ही मित्रांनो इथे पाहून टाकायचा आहे, त्याच्यानुसार मित्रांनो तुमचे पर्सेंटेज जे आहे ते काढले जातात. ठीक आहे, किंवा मित्रांनो नसेल तुमच्या याच्यावर सी जी पी ए दिलेला तर इथे जे आहे ते निवडतानाच पर्सेंटेज निवडायचं आहे आणि पुढे तुम्ही तशा पद्धतीने टाकू शकतात. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो याच्यामध्ये आपण क्वालिफिकेशन जे आहे ते टाकलेलं आहे, इथे एक्सपिरियन्सची आवश्यकताच नाही या पदासाठी, त्याच्यामुळे इथे ऑप्शनच नाही आहे. ठीक आहे, तर पहा आता डॉक्युमेंट आणि पेमेंट या ऑप्शनवर आपण आलेलो आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, इथे फोटो अपलोड करायचा आहे. तर इथे मित्रांनो टी सी एसच्या वेबसाईटवर एक गोष्ट लक्षात घ्या, एक फोटो जो आहे तुम्हाला कॅप्चर करायचा आहे आणि एक फोटो जो आहे तुम्हाला अपलोड करायचा आहे. कॅप्चर म्हणजे इथे तुम्ही कॅप्चर फोटो यावर क्लिक केलं की तुमचा कॅमेरा जो आहे तो सुरू होतो, मोबाईलचा असेल, लॅपटॉपचा असेल किंवा दुसरा काही वेब कॅम वगैरे असेल तो सुरू होतो. एक फोटो तिथून घ्यायचा आहे आणि सेव्ह करायचा आहे. त्यानंतर अपलोड फोटो या बटनावर क्लिक यावर क्लिक करायचं आहे आणि इथून तुम्ही ड्रॉप फाईल्स किंवा ब्राउज टू अपलोड यावर क्लिक करून एक तुमचा आधीच स्कॅन केलेला फोटो किंवा पासपोर्ट साईज जो फोटो असतो तो फोटो इथून तुम्ही अपलोड करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो दोन फोटो जे आहेत ते तुम्हाला अपलोड करायचे आहे. ठीक आहे, त्यानंतर इथे तुम्हाला सही अपलोड करायची, त्याच्यानंतर दहावीचं प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे, बारावीचं प्रमाणपत्र, बारावी सर्टिफिकेट, त्यानंतर पदवीचं प्रमाणपत्र इथे तुम्हाला अपलोड करायचं आहे, त्यानंतर डोमेसाईल, त्याच्यानंतर लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र इथे अपलोड करायचं आहे. आणि मित्रांनो हे जे आहे ते तुम्ही इथून डाउनलोड करू शकता ते क्लिक हेअरवर क्लिक करून. तर पहा अशा पद्धतीने लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र असतं. तर यावर मित्रांनो तुम्ही डिटेल्स जे आहे ते लिहायचे, इथे सही करायचे आणि अपलोड करायचे आहे. त्यानंतर पहा इथे पॅन कार्ड तुम्ही अपलोड करायचे, कारण की मित्रांनो आपण सुरुवातीला I D card म्हणून पॅन कार्ड निवडले म्हणून इथे पॅन कार्ड अपलोड करायला आलेलं आहे. बाकी तुमचा कास्ट व्हॅलिडिटी असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल तसं अपलोड करायची इथे आवश्यकता नाही, परंतु तुम्हाला अपलोड करायची असेल तर इथे तुम्ही सगळे जे आहेत कंबाईन फाईल करून अपलोड करू शकतात. त्यानंतर मित्रांनो इथे फी आलेली आहे, ओपन कॅटेगरीसाठी एक हजार रुपये फी आहे, बाकीच्यांसाठी नऊशे रुपये. तर इथे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते व्यवस्थित चेक करून घ्यायच्या, सगळ्या गोष्टी टिक करायच्या आहे. त्यानंतर मित्रांनो इथे प्रिव्ह्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. प्रिव्ह्यू या बटनावर क्लिक केल्यानंतर पहा तुमच्या समोर तुम्ही भरलेला पूर्ण फॉर्म येईल. तुम्ही तुमचा फॉर्म जो आहे मित्रांनो एकदा व्यवस्थित चेक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मित्रांनो खाली ओके बटन दिसतंय, त्या ओके बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासाठी पेमेंटचे गेटवे ओपन होतील. तर मित्रांनो तिथून पेमेंट जे आहे तुम्ही करू शकता. पेमेंट मित्रांनो शक्यतो जे आहे तुमच्या चांगल्या यू पी I payment ॲपने करा किंवा मित्रांनो कार्डने पेमेंट केलेलं कधी पण बेस्ट राहील, त्याने मित्रांनो पेमेंट तुमचं अटकत नाही. आणि पेमेंट मित्रांनो स्टक झालं, फेल्ड इथे दाखवलं तर काय करायचं, इथे क्वेरी रेस करायचा ऑप्शन असतो, लगेच क्वेरी जी आहे ती रेस करून टाकायची. दोन दिवसामध्ये मित्रांनो तुमचं पेमेंट आयदर जमा होऊन जातं किंवा मित्रांनो पेमेंट तुमच्या अकाउंटला परत येऊन जातं. ठीक आहे, अशा प्रकारे. त्याच्यानंतर फॉर्मची प्रिंट घेऊन ठेवायची. तुमचा मित्रांनो युजर I D password जो आहे तो व्यवस्थित फॉर्मवरच लिहून ठेवा किंवा मित्रांनो तुम्हाला ईमेलला आला असेल तर व्यवस्थित स्क्रीनशॉट वगैरे काढून ठेवायचा आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला फॉर्म जो आहे तो भरायचा आहे कारागृह विभागाचा. याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला काही अडचण असतील, काही प्रश्न असतील तुमचे तर मित्रांनो खाली कमेंटमध्ये नक्की विचारा. प्रत्येक कमेंटचं मित्रांनो तुम्हाला उत्तर जे आहे ते मिळून जाईल. आणि मित्रांनो फारच अडचणी असेल तर याच्यावर मित्रांनो एक नवीन व्हिडिओ बनवून तुम्हाला पूर्णपणे माहिती जी आहे, मार्गदर्शन जे आहे ते मित्रांनो यातून मिळेल. ठीक आहे, त्यासाठी मित्रांनो चॅनलला जे आहे तुम्ही सबस्क्राईब करून ठेवायचे. मित्रांनो या व्हिडिओला तुम्ही अजून लाईक नाही केलं, लाईक सुद्धा करून टाका.
तसेच मित्रांनो हा व्हिडिओ जो आहे तुमच्या मित्रांपर्यंत, तुमच्या ग्रुपमध्ये, तुमच्या व्हॉट्सअप स्टेटसला मित्रांनो तुम्ही ठेवू शकता, कोणाची तरी मित्रांनो याच्यातून मदत होईल. तर चला मित्रांनो, तुम्हाला सर्वांना परीक्षेची या परीक्षेच्या तयारीसाठी मित्रांनो शुभेच्छा. थांबतोय, धन्यवाद, बाय ऑल ऑफ you.